पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील बोरमळी येथे एका गरोदर महिलेस पती दुचाकीवरून दवाखान्यात नेत असताना रस्त्यावरच प्रसूती झाल्याची घटना घडली आहे. पण यातील गंभीर बाब म्हणजे सदर महिलेस प्रसूती वेदना होऊ लागताच सदर महिलेच्या पतीने तात्काळ 108 अँब्युलन्स सेवेस फोन केला. मात्र खूप वेळ होऊन देखील अँब्युलन्स न आल्याने शेवटी या महिलेची रस्त्यावरच प्रसूती झाली आहे. या घटनेबाबत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष महिला आघाडीच्या प्रदेश अध्यक्षा रोहिणी खडसे यांनी संताप व्यक्त केलाय. एकीकडे आपण जपानला मागे टाकत भारत हा जगातल्या चौथ्या अर्थव्यवस्थेपर्यंत पोहोचल्याच्या टिमक्या मिरवत आहोत आणि दुसरीकडे आपलीच एक लाडकी बहीण रस्त्यावर प्रसूती होत आहे. अजून किती दिवस माझ्या लाडक्या बहिणीची प्रगतिशील भारताच्या खोट्या जाहिरातीच्या मागे अशी हेंडसाळ होत राहणार, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे.
कालपासून मी वृत्तपत्रांमध्ये वाचते आहे की आपण जपानला मागे टाकत चौथ्या नंबरची जगातली सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था बनलो आहे. पण मला वाटत नाही की जपानमध्ये भर रस्त्यामध्ये कुठली महिला एका बाळाला जन्म घालत असेल. पण आपल्या Maharashtra मध्ये हे घडलंय. Maharashtra तल्या जळगाव जिल्ह्यातल्या चोपडा तालुक्यातल्या बोरमळी ह्या गावी एका महिलेने भर रस्त्यामध्ये एका बाळाला जन्म दिलाय. प्रसूती काळाच्या सुरुवात झाल्यानंतर आरोग्य व्यवस्था न मिळाल्यामुळे दवाखान्यापर्यंत जाताना भर रस्त्यात ह्या माझ्या बहिणीने एका बाळाला जन्म दिला. आणि हे घडलंय जळगाव जिल्ह्यामध्ये, ज्या जळगाव जिल्ह्यामध्ये 4-4 मंत्री आहेत. खरं प्रत्येकाला लाज वाटावी आणि प्रत्येकासाठी लाजीरवाणी बाब म्हणावी लागेल की भर रस्त्यामध्ये माझ्या लाडक्या बहिणीने एका बाळाला जन्म दिला. काय तर फक्त आरोग्य व्यवस्था न मिळाल्यामुळे.